त्यावेळेस सुद्धा इंजिनियरचं घर कसं असावं याचं चांगलं उदाहरण मला कुलकर्णी साहेबांकडे बघून लक्षात आलं आणि आता ऐकल्यानंतर मोठा आनंद झाला की त्यांनी ते घरच सावरकर भवनसाठी दिलेले ही फार मोठी गोष्ट आहे असं मला वाटतं. आणि नुकतंच सांगितलंय की सावरकर भवनामध्ये आपण वसतिगृह करणार आहोत, अभ्यासिका करणार आहोत. मला वाटतं त्याच्यासोबत एक गोष्ट आपण जोडली पाहिजे. दिवसापूर्वी आमचे स्नेही आदरणीय कल्याणराव देशपांडे यांचा मला फोन आला आणि मला त्यांनी सांगितलं की अठ्ठावीस मे आपल्याला एक कार्यक्रम करायचा आहे आणि या कार्यक्रमामध्ये सावरकरांविषयी व्याख्यान आयोजन करायचं आहे. मी आपला नेहमी आमचा बोलणं होत असल्यामुळं त्या बोलण्याच्या ओघात त्यांना सांगितलं, हो आपण औरंगाबाद संभाजीनगरहून चांगला वक्ता आपण ते म्हणजे चांगला वक्ता नाही, तुम्ही बोलायचंय म्हणे त्याच्यावर. <laughs> मी बोलायचं म्हटल्यानंतर मी म्हटलं काही हरकत नाही, मला थोडाफार अभ्यास होता, पण व्याख्यान करायचं म्हटल्यानंतर गेल्या पंधरा दिवसापासून सावरकरांची अनेक ग्रंथ संभाजीनगरला भाऊ सुरडकर आहे. सावरकरांविषयी खूप तळमळीनं कार्य करणारा एक मोठं व्यक्तिमत्व संभाजीनगरमध्ये आहे. जवळपास अकरा बारा सावरकरांची साहित्य संमेलने त्यांनी आयोजित केली. इंग्लंड, श्रीलंका, आंतरराष्ट्रीय लेवलवर सावरकरांची साहित्य संमेलने त्यांनी आयोजित केली. अनेक वेळा अंदमानला इथलची बरीच मंडळी घेऊन ते जात आणि महाराष्ट्रातही तसं सावरकरांवर बोलणारे चांगले वक्ते आज आपल्याला पाहायला मिळतात. आपल्या जालन्यामध्ये सावरकरांविषयी व्याख्यान आयोजन होणं मला वाटतं ही पहिली वेळ असावी, पण ही पहिली जरी असली तर इथून पुढे अविरतपणे आता सावरकरांवर व्याख्यान होतील. मी बोलताना देशपांडेंच्या घरी बसले बसले बोललो, सावरकरांना अष्टपैलू व्यक्तिमत्व असं म्हणणं देखील कमी पडतं, कारण की तर अष्ट शब्द आहे, आठ आठ नाही, हे अनेक अंगाने फुललेलं व्यक्तिमत्व आहे सावरकरांना. काय त्यांच्याविषयी आपल्याला कुठले कुठले पैलूंवर व्याख्यान ठेवता येतील भविष्यामध्ये, तर आपण व्याकरणकार सावरकर म्हणजे मराठी भाषेचं व्याकरण कसं शुद्ध असावं असे सावरकर पाहू शकतो. एक कादंबरीकार सावरकर पाहू शकतो, नाटककार सावरकर पाहू शकतो, एक महाकाव्य ज्यांनी लिहिलं ते सावरकर आपण पाहू शकतो, साहित्यिक सावरकर पाहू शकतो, क्रांतिकारी सावरकर आपण अभ्यासू शकतो, ऐकू शकतो. असे विविध पैलू त्यांचे, अस्पृश्यता निवारण करणारे सावरकर, कितीतरी पैलू आपल्याला सावरकरांचे सांगता येतील. अशा विविध पैलूंनी नटलेलं हे भारत मातेचं रत्न खऱ्या अर्थाने आपण ऐकलंच पाहिजे. त्याचं कारण असं आहे की येणाऱ्या पिढ्यांना आपल्याला जी प्रेरणा द्यायची आहे ती यांच्यातूनच होणार आहे. आपल्याला कल्पना आहे, आपण जर भारत भारताच्या स्वातंत्र्याचा जर विचार केला तर तर त्याच्यामध्ये दोन गट आपल्याला दिसते. एक जहालवादी गट आहे आणि एक मवाळवादी गट आहे, एक अहिंसावादी गट आहे आणि एक हिंसेच्या मार्गाने चालणारा गट आहे. लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर, भगतसिंग, राजगुरू असे कितीतरी नावं आपल्याला घेता येतील की ज्यांनी असं ठरवलं होतं की स्वातंत्र्य जर आपल्याला मिळवायचं असेल तर आपल्याला थोडं आक्रमक व्हावं लागेल, आणि ते आक्रमक झाले आणि निश्चित याचा फायदाही झाला. मवाळवादी गटही काम करत होता आणि ही मंडळी सुद्धा काम करत होते. खरं म्हणजे सावरकरांचा जन्मच कुठल्या पार्श्वभूमीवर झाला असं जर आपल्याला म्हणायचं असेल तर खरं म्हणजे अनेक क्रांतीवीरांना त्यावेळेस फासावर लटकवत होते आणि अशा वातावरणामध्ये सावरकरांचा जन्म अठराशे त्र्याऐंशी मध्ये झाला. सावरकर फार विद्वान, त्यांचा जीवनपट उलगडायचं म्हणजे नेमकं काय करावं असा विचार करत असताना मग मला असे तीन चार टप्पे त्यांच्या जीवनाचे जे आज आपण थोडक्यात मांडणार आहोत, हे मला असं सापडले की आपण या या टप्प्याने सावरकरांवर विचार मांडू शकतो. एक म्हणजे त्यांचा जन्म झाल्यापासून ते ते कॉलेजला जेव्हा जातात कॉलेज त्यांचं शिक्षणक्रम जे पूर्ण होतं फर्ग्युसन कॉलेजमध्ये पुण्यामध्ये, इथपर्यंत जे काळ आपल्याला घेता येईल, जन्म झाल्यापासून ते फर्ग्युसन कॉलेजमधलं शिक्षणक्रम पूर्ण होईपर्यंतचे सावरकर असा एक टप्पा आपल्याला घेता येईल. दुसरा टप्पा आपल्याला घेता येईल, कारण त्यांचं फर्ग्युसन कॉलेजमध्ये जेव्हा शिक्षण पूर्ण झालं तेव्हा ते इंग्लंडमध्ये बॅरिस्टरची पदवी घेण्याकरता गेले. साधारणतः चार पाच वर्ष इंग्लंडमध्ये ते राहिले. असा एक टप्पा आपल्याला पाहता येईल की ते इंग्लंडमध्ये चार पाच वर्ष राहिले, तो काळ त्यांचा कसा होता. तिसरा टप्पा आपल्याला असं पाहता येईल की त्यांना इंग्लंडमधूनच अटक केली आणि भारतामध्ये आणलं आणि दोन गुन्ह्यांमध्ये साधारणतः पन्नास वर्षाचे दोन जन्मठेपेची शिक्षा सुनावली. तो दहा अकरा वर्षाचा काळ अंदमानचा एक आपल्याला पाहता येईल. चौथा काळ आपल्याला पाहता येईल की तिथून जरी त्यांना सोडलं असलं तरी खरं म्हणजे निर्बंधामध्ये त्यांना रत्नागिरीत ठेवलं, तो फार मोठा काळ आहे. साधारणतः सोळा वर्षाचा काळ त्यांचा रत्नागिरीचा आहे. मला आश्चर्य वाटतं, आज आपण सावरकरांविषयी बोलतोय, जगभर सावरकरांविषयी बोललं जातं. बघा, सोळा वर्ष आणि दहा, सव्वीस वर्ष जो माणूस जेलमध्ये राहिला भर तारुण्यामध्ये, आणि तरी त्या माणसाचं काम उत्तुंग आहे. आज काही म्हणजे राजकारणाचा जर विचार केला, चार पाच वर्ष राजकारणातून अलिप्त झालेली माणसं संपलेली आहे असं आपण म्हणतो, पण हे इतका धगधगता निखारा सावरकरांचा होता की अनेक निर्बंध घालून सुद्धा सावरकरांनी फार मोठं काम केलं. म्हणजे एक काम केलं असं नाही, अनेक पद्धतीनं त्यांनी काम केलेलं आहे. आणि शेवटचं हिंदू महासभेचं जे राजकारण अगदी एकोणावीसशे सहासष्ट म्हणजे त्यांचा देह ठेवेपर्यंत साधारणतः सदोतीस ते सहासष्ट या कालखंडामध्ये असे साधारणतः चार पाच जर टप्पे आपण जीवनाचे केले तर आपल्याला सावरकरांचं कार्य, सावरकरांचं जीवन, सावरकरांचे विचार कसे होते लक्षात येईल. आणि म्हणून आजच्या या तरुण पिढींना खरं म्हणजे सावरकर कळले पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. त्याचं कारण आहे की सावरकरांनी अतिशय प्रेरणादायी विचार जे तेव्हा लिहून ठेवले ते आज, कारण आज कुठल्याही गोष्टीचे रिलेव्हन्स पाहिला जातो. म्हणजे ज्ञानेश्वरी, भगवद्गीता त्याचा आज काय उपयोग आहे आम्हाला असं असं बोललं जातं विद्वानांमध्ये. मी कीर्तनकार आहे, कीर्तनामध्ये ओव्या अभंग वगैरे मांडलं की भक्तिभावाने मान डोलून सगळे म्हणतात वा वा, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, एकनाथ महाराज असे असे बोलले, बरोबर आहे. पण विद्वान लोक तसे नाही पाहत. विद्वान लोक पाहतात त्याचा आम्हाला आज काय उपयोग आहे जगताना. तसं सावरकरांच्या साहित्याचा, सावरकरांच्या विचारांचा आज आम्हाला काही उपयोग आहे का? तर मी त्या अंगाने सुद्धा विचार केल्यावर लक्षात आलं की शंभर टक्के आहे. नवे नवे ज्यावेळेस त्यांनी विचार मांडले त्यावेळेस ते या भारतभूमीच्या पंचवीस वर्ष पुढचा विचार ते करत होते.
साधारणतः वीस पंचवीस वर्ष पुढचा विचार त्यांचा असायचा आणि म्हणून आजही त्यांचे विचार निश्चित उपयुक्त आहेत असं मला वाटतं. म्हणून आपण जे काही चार पाच टप्पे त्यांच्या जीवन काळातले काढलेले आहेत त्यापैकी पहिला जर टप्पा कोणता असेल तर जन्मापासूनचे, तर त्यांचं फर्ग्युसन कॉलेजमध्ये जे शिक्षण क्रम पूर्ण.